तुम्ही राजीनामाचं पत्र दाखवा चला मला. एक तरी माझ्या पत्रकार मित्रांनी त्यांना सांगावं, तुम्ही शहर जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याचा राजीनामाचं पत्र दाखवा. काही अर्थ तुम्ही मग कुठल्या तोंडाने तुम्ही या सगळ्या गोष्टी खोटं बोलताय लोकांशी? काय अर्थ आहे या सगळ्या गोष्टीला? तुम्हाला तुमच्या बॅनरवर नारायण राणे साहेबांचा मुलगा तिथे लावून मतदान मागायसारखं वाटतं. एवढा उद्धव ठाकरेचा कचरा करायचा आहे तुम्हाला की त्यांच्या जिल्हा प्रमुख त्याला उद्धव ठाकरेचं साधं चिन्ह पण घ्यायसारखं वाटत नाही, फोटो पण लावायसारखं वाटत नाही. ही उद्धव ठाकरेची लायकी आम्ही नाही काढली, त्याच्या स्वतःच्या जिल्हा प्रमुखांनी काढलेली आहे, जे अधिकृत आजी जिल्हा प्रमुख आहेत. उद्या ते खरंच जे शिंदे सेनेला सांगतात की मी तुमच्याकडे प्रवेश करतो, खरंच करणार आहेत की पहिले विचारा. जे त्यांच्या मांडीला मांडी लावून आता माझी पत्रकार परिषद बघतायत ना, त्यांना विचारा खरंच प्रवेश करणार आहे का? कारण काल तर त्यांनी वैभव नाईक आणि उपरकरांबरोबर पत्रकार परिषद घेतली परत एकदा. म्हणून अशा खोटारडेपणाचा आधार घेऊन जनतेची फसवणूक, अगर संदेश पारकर स्वतःच्या गलिच्छ राजकारण, स्वार्थी राजकारणासाठी, लोकांशी काही लेणं देणं नाही, जनतेशी काही लेणं देणं नाही, कणकवलीशी तर मुळीच नाही, फक्त मी आणि माझ्यासाठी पैसा, एवढं एक कलमी कार्यक्रम आहे.